कर्माचा सिद्धांत भाग 11 यामध्ये आज आपण पाहणार आहोत प्रारब्धावर केव्हा विसंबावे, पुरुषार्थ केव्हा करावा. माणसाला आयुष्यात अनेक वस्तू प्राप्त करण्याची इच्छा होते. धन, स्त्री, पुत्रादिक, बंगला, मोटार, कीर्ती, दान, ध्यान, मोक्ष, धर्म इत्यादी अनेक कामना तो उराशी बाळगून असतो. जीवनातल्या अशा सर्व प्रकारच्या इच्छांचे आपल्या शास्त्रकारांनी जे चार भाग पाडलेले आहेत ते असे: एक धर्म, दुसरा अर्थ, तिसरा कर्म आणि चौथा मोक्ष. या चार गोष्टी माणसाने जीवनात मिळवल्या पाहिजेत. धर्माचे आचरण करून माणसाने अर्थ प्राप्त करावा. धर्माने मिळवलेला अर्थ म्हणजेच पैसा हा शेवटी अर्थकारकच ठरतो. धर्माने प्राप्त झालेल्या अर्थाचा योग्य उपयोग करून जीवनातील सर्व कामनांची पूर्ती करून जीवात्म्यांचे अंतिम ध्येय जे मोक्ष ते प्राप्त करण्याची आकांक्षा त्याने बाळगावी. या चार पुरुषार्थापैकी धर्म आणि मोक्ष हे दोन प्राप्त करण्यासाठी माणसाने सतत पुरुषार्थ प्रयत्न करावा. ते कधीही प्रारब्धावर सोडू नये आणि अर्थ आणि काम हे दोन प्रारब्धावर सोडून द्यावे. त्यासाठी पुरुषार्थ प्रयत्न करू नये. पण आपण नेमकं उलट करतो. अर्थ आणि काम हे प्रारब्धावर सोडून देण्याऐवजी माणूस दिवस रात्र त्यासाठी प्रयत्नशील असतो आणि शेवटी पस्तावतो. धर्म व मोक्ष या बाबतीत माणसाने जागृत राहून सतत प्रयत्न केले पाहिजेत. पण दुर्दैवाने माणूस हे दोन्ही प्रारब्धावर सोडून देतो आणि त्यामुळे तो गोत्यात येतो. महाभारतात महर्षी वेदव्यास आवर्जून सांगतात, माझे दोन्ही हात वर करून सर्व जगाला सावध करण्यासाठी मी सांगत आहे, तरी देखील दुर्दैवाने माझ्याकडे कोणाचेच लक्ष नाही. अर्थ आणि काम यांचा मीही शत्रू नाही. अर्थ व काम यासाठी जरूर प्रयत्न करा, पण ते धर्माचा, नीतीचा राजमार्ग न सोडता मोक्षाची प्राप्ती करा. हा सिद्धांत सर्वांच्या गळी उतरवण्यासाठी त्यांनी इतिहासाचा दृष्टांतासारखा उपयोग करून महाभारतासारखा महान ग्रंथ लिहिला आणि जनमानसावर त्याचा इष्ट परिणाम होत नाही असे पाहून निराशेने वेदव्यासांनी वरील उद्गार काढले. धन्यवाद.